नमस्कार मैत्रिणींनो, A.K. Creation या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज गणपतीचे आगमन झालेले आहे आणि आता सगळ्यांना ओढ लागते ती गौराईच्या आगमनाची. तर गौराई स्पेशल उखाणे मी तुमच्यासमोर सादर करत आहे. गौरी गणपतीच्या आगमनाने सजली आज धरती, गौरी गणपतीच्या आगमनाने सजली आज धरती, रावांचे नाव घेऊन करते गौराईची आरती. आली ग गौराई माय माझी माहेराला, आली ग गौराई माय माझी माहेराला, रावांचे नाव घेते चला सर्वांनी गौरी पूजनाला. सोन्या मोत्यांच्या पावली आली अंगणी गौराई, सोन्या मोत्यांच्या पावलानी आली अंगणी गौराई, रावांना जन्म देणारी धन्य ती आई. गौराई माते नमन करते तुला, गौराई माते नमन करते तुला, रावांचे नाव घे घेते अखंड सौभाग्य दे मला. घालूनी फुगड्या साऱ्यांनो हिला मनोरंजित करा, घालूनी फुगड्या साऱ्यांनो हिला मनोरंजित करा, रावांचे नाव घेते दरवर्षी गौराई ये आमुच्या घरा. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे हे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक केल्यास माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन दाखवेल. तुमच्या मैत्रिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद.